मुलगा मोठा झाल्यानंतर संपत्तीमध्ये हिस्सा मागेल, जमिनीमध्ये हक्क दाखवेल या विचाराने सावत्र बापाने 9 वर्षाच्या आपल्या मुलाला संपवल्याची धक्कादायक घटना गुरुवारी अकोटमध्ये घडली आहे. जिथे मुलगा म्हणजे म्हातारपणाचा आधार, म्हातारपणाची काठी असं समजलं जातं, तिथे मात्र स्वतःच्या बापानेच मुलाला संपवल्यामुळे परिसरामध्ये खळबळच माजली. अकोटमधील बाप आका साहेबराव कानेरकर हा त्याचा सावत्र मुलगा दर्शन पळसकार हा मोठा झाल्यानंतर संपत्तीमध्ये हिस्सा मागेल या भीतीने आणि विवंचनेमध्ये होता. त्यामुळे बापच चिमुकल्या दर्शनचा काटा काढण्याच्या नेहमीच विचारामध्ये होता. शेवटी त्याने मित्र गौरव वसंतराव गायगोळे याच्या मदतीने सावत्र मुलाला गोड बोलून जंगलामध्ये नेलं. नंतर त्याची हत्या करून मृतदेह एका पोत्यामध्ये भरून जंगलात फेकून दिला आणि घरी आल्यानंतर मुलगा हरवल्याचा बनाव केला. मात्र आईला त्याची काळजी वाटत होती. ताबडतोब आईने पोलीस स्टेशन गाठलं आणि मुलगा हरवल्याची तक्रार दिली. पोलीस शोध घेऊ लागले. त्यावेळी जवळपासचे CCTV check केल्यानंतर सावत्र बापच आपल्या सावत्र मुलाला घेऊन जाताना दिसला. पोलिसांनी कसून बापाची चौकशी केली तेव्हा बापाने गुन्हा मात्र कबूल केला. हा भविष्यात माझ्या संपत्तीमध्ये हक्क दाखवेल म्हणूनच मीच त्याला संपवल्याची धक्कादायक माहिती त्यांनी दिली. पोलिसांनी मात्र जंगलामध्ये शोध घेतला. त्यावेळेस मुलाचा मृतदेह पोत्यामध्ये सापडला. ज्यावेळेस त्या मुलाला आईच्या हवेलीत सुपूर्द करण्यात आलं, आईने एकच टाहो फोडला. तिच्या टाहोने परिसर सुद्धा खळखळून गेला. 9 वर्षाच्या चिमुकल्याने अगदी जग सुद्धा पाहिलं नव्हतं, मात्र त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामध्ये परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. इथे बापच हैवान झाला आणि संपत्तीच्या लालचेने विवंचनेमध्ये आपल्या मुलाला संपवून बसला.